नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की निश्चितच झेंडू खत व्यवस्थापन, अर्थात आपण आता झेंडूची लागवड करत आहोत. लागवड करत असताना येलो अप्सरा असेल, ऑरेंजमध्ये असेल किंवा पिवळा झेंडू भरपूर आहेत, महाविष्णू येलो असेल, भरपूर व्हरायटी आहेत. या लागवड करत असताना कोणकोणतं खत टाकणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल. निश्चित त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये होईल की जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढवता येईल आणि निश्चितच आपल्याला त्याचा दोन रुपये फायदा कशा पद्धतीने मिळवता येईल त्यासाठी महत्त्वाचे खतं आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे. या ठिकाणी आपण टाकत असताना जमिनीमध्ये सगळ्यात जास्त गरज असेल ती फॉस्फरसची. अर्थात या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल असणारं युरिया फॉस्फेट म्हणून नवीन खत अवेलेबल झाले. या ठिकाणी कोरोमंडल फर्टिलायझर युरिया फॉस्फेट आहे. साधारणपणे एक इथं एकरी या ठिकाणी बेड भरत असताना या ठिकाणी चार ते सहा बॅगा प्रति एकर या ठिकाणी आपल्याला टाकायचे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी पोटॅश जाणं गरजेचं आहे. पोटॅश आता मार्केटमध्ये भर पोटॅश भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहे. एम ओ पी स्वरूपात असेल किंवा पी डी एम पोटॅश असेल किंवा एस ओ पी स्वरूपात शक्यतो या ठिकाणी टाकत असताना एस ओ पी पंचवीस किलो या पद्धतीमध्ये टाकायचे. त्याच्यानंतर ना तिसरं न्यूट्रिशन महत्त्वाचं गरज असेल तर मायक्रोरायझा असेल किंवा ह्युमिक म्हणतो. शक्यतो मायक्रोरायझाबरोबर केमिकल चालणार नाही तर या ठिकाणी ह्युमिक वापरा. ह्युमिक वापरताना या ठिकाणी जी फाईव्ह जे पाच प्रकारचे आहेत, अमिनो आहे, ह्युमिक आहे, फल्विक, सीवीड असे जे पाच प्रकारचे जे घटक असणार आहे ते जी फाईव्ह म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते वापरायचे एकरी सोळा किलो. त्याच्यानंतर ना तिसरं महत्त्वाचं न्यूट्रिशन, चौथं न्यूट्रिशन महत्त्वाचं असेल तर निश्चितच सिलिकॉन जे अतिशय गरजेचं युक्त ठरलं आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना जे चिलेटेडयुक्त मायक्रोटन आहे जे आपण बेसल डोसमध्ये वापरतो किंवा ड्रिप ॲप्लिकेशनला सोडतो किंवा फर्टिलायझर मायक्रोटन मिक्स आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, फेरस आहे, झिंक आहे, मॅग्नीज आहे आणि बोरॉन आहे. म्हणजे जे न्यूट्रिशनचं किट आहे ते किट आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे सल्फर वापरायचं आहे ते सल्फर वापरत असताना बँटॅनाइट स्वरूपातलं अर्थात डाळीच्या स्वरूपातील असेल, बेन्सल्फ असेल किंवा सल्फामॅक्स आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी एकरी साधारणपणे बेसल डोसला वीस किलो या पद्धतीमध्ये वापरायचे. आणि आपल्या जमिनीमध्ये थोडंसं कीड असेल किंवा हुमणीचा किंवा आळीचा प्रादुर्भाव असेल तर याच्यात या ठिकाणी आपल्याला रिजेंट किंवा आपण पिफ्रोनिल म्हणू शकतो, तर आदामाचा या ठिकाणी आघाडी म्हणून आहे ते आपण या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे हे जे बेसल डोस जे सांगितलं हा चांगलं मिक्सिंग करून या ठिकाणी जे आपण लागवड करणार आहात, या अर्थात बेडवरती जी लागवड करणार आहात ते बेडमध्ये लागवड करत असताना या ठिकाणी आपल्याला हे महत्त्वाचे जी खतं आहे हे आपल्याला टाकून घ्यायचे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. युरिया फॉस्फेट आपण सुरुवातीला गेला एक तर चार ते सहा बॅगा, त्यानंतर एस ओ पी घ्यायचे पंचवीस किलो, ह्युमिक घेतलं आहे, सल्फर घेतलं आहे, त्याच्यानंतर ना आपण मायक्रोटनचं किट घेतलं आहे, सिलिकॉन घेतलं आहे आणि रिजंट घेतलं आहे. रिजंट म्हणजे आपण फिप्रोनिल म्हणतोय या ठिकाणी आदामाचा आघाडी जे सांगितलं ते ते सर्व टोटल आपल्याला एकत्र कॉम्बिनेट कॉम्बिनेशन एकत्र करून आपल्याला बेसल डोसमध्ये भरायचं आहे. तर निश्चित याचा फायदा आपल्याला युरिया फॉस्फेटचा हा सगळ्यात जास्त भेटणार आहे, कारण नवीन ग्रेड आहे मार्केटमध्ये उपलब्ध झाले आहे, त्याचा फायदा निश्चितच चांगल्या पद्धतीने होणार आहे, जमीन भुसभुशीत होणार आहे.